तर मित्रांनो, आज भावी आमदार केसरी पारवडीचं मैदान पार पडलं. आपल्यासोबत अखिल भारतीय संघटना बारामती तालुका यांचे अध्यक्ष व कार्याध्यक्ष आहेत. तर अध्यक्षांपासून सुरुवात करू. आबा, नमस्कार.
नमस्कार.
तर कशा पद्धतीने मैदान पार पाडलं आजचं? पारदर्शक पार पडलं, कसं पडलं मैदान? कशा पद्धतीने पार पाडलं आज?
आजचं मैदान सकाळी 11ला चालू केलं तर टोटल 41 गट होते. तर 11ला मैदान चालू करून आम्ही 5 वाजता, 4:45 वाजता फायनल घेतला. तर अत्यंत पारदर्शक असं आजचं मैदान पार पडलेलं आहे की कोणत्या गटात, सेमीला, फायनलला कोणतीही न तक्रार येता पार पडलेलं आहे.
ह्या मैदानाचं आयोजन बघितलं तर एक नवीन आयोजक होते.
हो, सर्व नवीन आयोजक होते.
परंतु त्या संपूर्ण आयोजनाला आपल्या बारामती संघटनेने साथ दिली आणि दोघांच्या संघटनेमध्ये मैदान झालं, तर ते कसं पार पडलं?
हो.
फाटे टाकण्यापासून तुमचं सहकार्य होतं का सगळं सगळं?
100% आम अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व बारामती तालुका कमिटी फाटी टाकण्यापासून इथं आम्ही तीन वेळा येऊन गेलो. ही पहिलंच वर्ष ही मैदान असल्यामुळं पारवडीकरांनी पहिलंच मैदान हे घेतलेलं. तर आम्ही भाव असतील, आमची जी कमिटी आहे, तर अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व कमिटी, तर आम्ही तीन वेळा इथं येऊन फाट्या टाकण्यापासून, बरागी उभा करण्यापासून सर्व आम्ही स्वतः येऊन उभा राहून हे मैदान पार पाडलेलं आहे.
तुमच्या प्रत्येक वेळेस आम्ही आलो, पहिल्यांदा तर अख्खं नुसतं मारहाण मोकळं होतं, त्याच्यानंतर तास टाकले असं आणि मग हे रोलिंग वगैरे केलं तुम्ही.
तर आम्ही ज्या तीन फाटीला उजवीला एकार होतं, तर तिथं आम्ही काय केलं की डंपरनी माती आणून, तर ती माती त्या फाटीत टाकून, रोलिंग करून, पाणी मारून, प्रेस करायला लावून फाट्या एक नंबर बनवल्या.
बऱ्याच वेळा निकालामध्ये गफलत होती, सामना असतील, हे असतील. आज कठोर निर्णय घेतले आणि एकच गाडी पळवली जाईल असे निर्णय घेतले, त्याच्याबद्दल काय सांगता?
काय नाही, आता जसं म्हणजे थोडक्यात सांगायचं तर आमची जशी कमिटी निवडली आहे तिथून इथून मागचं काय सांगता येत नाही, पण जशी कमिटी निवडली ते आजपर्यंत एकाही मैदानात गरीब बैलगाडा मालक असेल, आजपर्यंत आम्ही आमच्या वैयक्तिक गाडी असली तर कोणावर आम्ही अन्याय केला नाही. न्याय गरीब बैलगाडी मालकाला किंवा प्रत्येक बैलगाडी मालकाला आम्ही न्याय हा जसा असेल तसं देण्याचं काम केलेलं आहे.
आता आबा, मला त्याबरोबर सांगा की आपण सर्टिफिकेट 100 रुपये ह्या मैदानात घेतलं नाहीत, तर तुमच्याकडे बैल मालकांचा काय प्रतिक्रिया आल्या?
नाना म्हणले, बरं झालं की बाबा तुमचीच कमिटी महाराष्ट्रात पहिली अशी आहे की बारामती बैलगाडी संघटना, की तुम्ही जो निर्णय घेतलेला आहे तो गरिबांच्या हिताचा निर्णय, की तीन तीन, आजच उदाहरण, काही काही बैलगाडी मालकाने तीन तीन, चार चार म्हणजे पावत्या नोंदवल्या होत्या. तर बाबा ह्याच्यातून गरिबांची जी लूट होत होती ती प्रत्येक बैलगाडी मालकाचं कसं म्हणणं आलं की आमची लूट होत होती, ती आज तुमच्यामुळे महाराष्ट्रभर थांबणार आहे. तर आम्हाला समाधान वाटलं की प्रत्येक बैलगाडी मालकाने असं म्हणल्यामुळे आम्हाला समाधान वाटलं.
भावना.
तर आपल्यासोबत कार्याध्यक्ष आहेत गोरखभाऊ खमणे. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तर मैदान कसं पार पडलं?
नियोजन आम्ही पहिल्यापासून आल्यापासून संयोजकांना सांगितलं होतं, तुम्ही बी तुमचा कटर निर्णय ठेवायचा आणि आम्ही जे निर्णय देऊ, आम्ही वेगळा निर्णय तर कवाच देत नाही, अन्याय कोणावरच नसतो. पण जे आम्ही दिलेला निर्णय तुम्ही वशिला म्हणता आणि ह्याला द्या त्याला द्या, तर तो चालणार नाही. निर्णय क्लिअरच समज एक सारखं निर्णय होत्या, जो बसली गाडी त्यालाच निर्णय. आम्हाला दोन सामनं वाटलं, आम्ही क्लिअर दोन सामनंच दिलं. गाडीवान वरडत जरी आली आम्ही असं करू तसं करू, ते अजिबात नाही. जो क्लिअर निर्णय आहे ते क्लिअरच सामना. आणि त्यांनी बैल संघटनेचा नियम आहे तीनच वेळा पळायचा, म्हणून त्या गाडीला सीमेला सामना दिल्यामुळे दुईचा एक एक बैल पळवून त्यांनी मनानेच मान्य केलं बघून की निर्णय क्लिअर आहे आणि म्हणून त्यांचा एक एक बैल पळाला.
संघटनेला आयोजकांनी कशा पद्धतीने साथ दिली?
संयोजकाला आयोजकांनी बी क्लिअर साथ दिली आम्ही म्हणण्याप्रमाणे. आणि एक नंबरचा अड्डा समध्या अड्ड्यात देखील आजचा एक नंबर अड्डा उजवा झाला, कुणाची तक्रार नाही, कुणाचं काही नाही, क्लिअर अड्डा पार पडला.
आजपर्यंत आता जशी संघटना झाली, अगोदर चांगली होत होती, संघटना झाल्यानंतर अजून त्या मैदानाला स्वरूप चांगलं आलंय आणि अशाच प्रकारची मैदानं चांगली रीतसर होतील का?
अजून हितनं प्रत्येकाला अनुभव येतो, प्रत्येकाला हे होतो. आणि गाडीवानांना बी माहिती होतं की पहिलं कसं होतं, गाडीवानाला वाटायचं आपण कालवा केल्यावर निर्णय मिळतो. आता माहिती झालं कितीही कालवा केला तर एकदा हितनं निर्णय गेलेला असतात, ही निर्णय बदलत नाहीत ही माणसं.
धन्यवाद.
असं संघटनेचं चांगलं कार्य राहू ह्यासाठी सर्व बैल मालकांच्याकडून सदिच्छा असतील आणि शुभेच्छा असतील अखिल भारतीय संघटना आणि बारामती तालुका संघटनेला.
आमच्या बी संघटनेच्या वतीने बैलगाडीवाल्यांना मनापासून हे असन शुभेच्छा असत्यान की त्यांनी देखील ड्रायव्हरांनी असन बैलगाडीवाल्यांनी असन जी चूक आहे ती चूकच मान्य करून त्यांनी आपले मान्य करून बाहेर निघावं इथनं पुढं.
धन्यवाद.